दरवर्षीप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाणपाव याही वर्षी आपली गणेशोत्सवाची परंपरा सुरू ठेवत गणपतीचं विसर्जन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही एका खड्ड्याचं नियोजन करत आहोत. या खड्ड्यामध्ये पाणी भरून यामध्ये विद्यार्थ्यांनी जे मातीचे गणपती बनवले आहेत त्या गणपतीचं विसर्जन या पाण्याने भरलेल्या खड्ड्यामध्ये आपण करतोय आणि त्यामध्ये आपण दरवर्षीप्रमाणे एक वडाचं झाड या ठिकाणी लावतोय. कॅमेरा जर इकडे घे. हे जे दिसतंय या बाजूला ते गेल्या वर्षी आपण दोन गणेशोत्सव साजरा केला होता आणि ते आपण विसर्जन करून त्या ठिकाणी ते वडाचं झाड लावलं होतं. आता इकडे तरी आता ते झाड खूप छान आलेलं आहे. त्याचप्रमाणे तीच परंपरा चालू ठेवत आपल्या शाळेमध्ये जे विद्यार्थ्यांनी मातीचे गणपती बनवलेत त्यांना गणपतीची नेहमी आठवण राहावी. विद्यार्थ्यांना गणपती म्हणजे खूप जिव्हाळ्याचा विषय आहे आणि गणपती बाप्पा चालला की विद्यार्थ्याच्या डोळ्यामधले अश्रूसुद्धा अनावर होतात, पण त्यांच्या मनाला एक भावनिक साथ म्हणून आम्ही त्यांचं विसर्जन इथं जवळच करून तिथे एक झाड लावतोय आणि ते विद्यार्थी त्या झाडाची वर्षभर काळजी घेतात, जणू की त्यांच्यासोबत गणपती बाप्पाच या ठिकाणी आहे अशा त्यांच्या मनात एक भावना राहते. म्हणून आम्ही हा उपक्रम साजरा करत आहोत. या ठिकाणी मी व माझे सहकारी मित्र शेंडे सर आज खड्ड्याचे नियोजन या ठिकाणी करत आहोत. खड्ड्यामध्ये थोडंसं खडक आहे, तो आम्ही बाजूला घेत आहोत. धन्यवाद.
आज आपल्या सर्वांसाठी म्हणजे आपण गेल्या एक आठवड्यापासून जो मातीचा गणपती या ठिकाणी बनवलेला आहे. गणपती म्हणजे विघ्नहर्ता. आपल्या आयुष्यामध्ये जी काही दुःख असतील, जे काही विघ्न असतील ते विघ्न हरणारा म्हणजेच विघ्न कमी करणारा, संकट कमी करणारा असा हा विघ्नहर्ता. आपण त्याला लंबोदर, वरद विनायक अशी ही नावं त्या ठिकाणी देतो. अशा या वरद विनायकाचं, या गणपती बाप्पाचं आज या ठिकाणी आम्ही मातीपासून जो गणपती बनवलेला आहे त्याचं विसर्जन आज या ठिकाणी एक छोट्याशा खड्ड्यामध्ये करून या वडाच्या झाडाचं त्या ठिकाणी वृक्षारोपण करणार आहोत. आता हे वडाच्या झाडाचं वृक्ष वृक्षारोपण करण्यामागची भावना अशी आहे की गणपती बाप्पा म्हणजे आपल्या जिव्हाळ्याचा विषय, की जणू काय तो आपल्या सदस्य, आपल्या कुटुंबातीलच एक सदस्य आहे अशी भावना या गणपतीच्या बद्दल विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, माणसाच्या मनामध्ये तयार झालेली असते. आणि कुठेतरी ही जी भावना आहे ह्या भावनेला त्या ठिकाणी मूर्त रूप मिळावं म्हणून आपण या ठिकाणी त्या बाप्पाची आठवण म्हणून या वडाच्या झाडाचं वृक्षारोपण या ठिकाणी कर करणार आहोत. जणू काय या वृक्षारोपणाच्या निमित्तानं, ह्या झाडाच्या निमित्तानं जणू काय बाप्पाच आपल्या कायम सोबत आहे असा भाव या ठिकाणी आपण सर्वजण जपूया, जपणार आहोत. आणि जशी आपण आपल्या बाप्पाची काळजी घेतो, आपल्या कुटुंबातील सदस्यांची काळजी घेतो, तशी आपण काय आपण सुद्धा ह्या वडाच्या झाडाची काळजी या ठिकाणी आपण घेऊया. आणि भला मोठं त्या वडाच्या झाडाचं छोटंसं रोपट्याचं रूपांतर भल्या मोठ्या वृक्षामध्ये त्या ठिकाणी आपण होईपर्यंत त्याची आपण काळजी घेणार आहोत. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
Twinkle twinkle little star.
गणपती चालले गावाला, झाडे लावा, झाडे लावा.
दोन, तीन, चार,
गणपतीचा जय जयकार,
पाच, सहा, सात, आठ,
गणपतीचा थाट माट,
नऊ, दहा, अकरा, बारा,
गणपतीला मोदक चारा,
तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
गणपतीच्या गळ्यात माळा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. हा, बस कर, बस कर. हा, मंगल मूर्ती
मोरया, मोरया, मोरया.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला,
गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
नमस्कार. आज आपल्या वृक्षारोपण तसेच गणपती विसर्जन या कार्यक्रमासाठी श्री मारुती नागणे हे आपल्या प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या हस्ते आपण या ठिकाणी गणेश विसर्जन पण करूया आणि त्याच पाण्याने भरलेल्या खड्ड्यामध्ये आपण एका वडाच्या रोपाचं वृक्षारोपण सुद्धा करूया. तर या ठिकाणी आपण आता गणेश विसर्जनाचा कार्यक्रम चालू करूया. बादली टाकूया ना?
मध्ये टाकूया.
हा, दिमा कॅमेरा चल राजू.
गणपती बाप्पा
मोरया,
मोरया.
जय गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की, गणपती बाप्पा. झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. या फरशी टा हा फरशी बाजूला ठेवा.
आणा पृथ्वी.
इथं धर, मी गणपती देते.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
हा गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की, उंदीर मामा की.
मोरया, मोरया.
Twinkle twinkle little star,
टाकूया मी टाकी.
मो पुढच गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. वृक्षारोपण करून वडाच्या झाडास आम्ही काठेरी कुंपण या ठिकाणी केलेलं आहे, जेणेकरून शेळ्या किंवा इतर जनावरांपासून त्याचं रक्षण व्हावं. गेल्या वर्षी लावलेल्या वड तसेच विद्यार्थ्याच्या वाढदिवसानिमित्त लावलेले वड या ठिकाणी आजूबाजूला आपणास दिसत आहेत. अशाच प्रकारे हे सुद्धा वडाचं झाड खूप छान येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.